नाशिक मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात कमालीची वाढ नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात कमालीची वाढ झाली आहे पंचवटीतील रामकुंड परिसरात दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले असून पातळेश्वर मंदिर अर्धे पाण्याखाली गेले आहे तर बाजारपेठ परिसरात पाणी जाण्यास सुरुवात झाली आहे भाजी विक्रेते फळ विक्रेत्यांची दुकाने सुरक्षितस्थळी हलवली जात आहेत तसेच दारणा धरण पन्नास टक्के भरल्याने आज दुपारी तीन वाजता धरणातून पाण्याचा विसर्ग केला हवामान खात्याने आज नाशिकसाठी येलो अलर्ट जारी केला असून पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा दिला आहे पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले आहे त्याचबरोबर पातळेश्वर मंदिराचाही काही भाग आता पाण्याखाली गेला आहे पुढील काही तास पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा दिला आहे प्रशासनाकडून नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे